जय शिवराय. संगीता वानखडेला कोणी अधिकार दिला जरांगे पाटील यांच्यावरती बोलण्याचा? कायद्याने ही चौकशी होईल तुझ्यावरती संगीता वानखडे. जरांगे पाटील यांच्या सभेमध्ये कोणत्या बाया प्रेग्नेंट राहिल्या? तू प्रेग्नेंट राहिली का? संगीता वानखडे ही 6 महिने जरांगे पाटील यांच्या सोबत होती ना, मग संगीता वानखडे प्रेग्नेंट राहिली का? हा प्रश्न आधी जनतेसमोर आण. आमच्या माय माऊलीला बदनाम करण्याची तुझी काय, तुला का कोणी सर्टिफिकेट दिले काय? संगीता वानखडेला जाब विचारण, प्रत्येक महिला जाब विचारण मराठ्यांची. संगीता वानखडे ही खुद ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा पेटला त्यावेळेस संगीता वानखडे ही जरांगे पाटील सोबत होती आणि त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होती. मग प्रश्न असा पडला, मला एका जणांनी कमेंट टाकली की संगीता वानखडे प्रेग्नेंट राहिली का त्या उपोषणामध्ये? मग संगीता वानखडेने कसं काय म्हटलं की तिथं बाया प्रेग्नेंट राहिल्यात म्हणून? आता कायद्याने जी नोटीस येईल ती आम्ही पाहून घेऊ, पण संगीता वानखडे कोणत्या आंदोलनामध्ये प्रेग्नेंट राहिली ही सर्व समाजासमोर आणण्याचा एक धाडस आम्ही करणार आहोत. कोणत्या बाया प्रेग्नेंट राहिल्या? जरांगे पाटील यांचं नाव खराब करण्यासाठी संगीता वानखडे कुत्ताड्यावानी भोकत असते फक्त. संगीता वानखडे, तुला हे सिद्ध करावंच लागेल. कोणत्या बाया, म्हणजे संगीता वानखडे 3 महिन्याची प्रेग्नेंट आहे भावांनो, तिचा नवरा तिला सोडून गेला, म्हणजे ही सभेमध्ये आली, ही प्रेग्नेंट झाली का? म्हणजे आमच्या मायबहिणीवरती बोलून आम्ही सहन कसं करणार? संगीता वानखडेला चोख उत्तर देण्याची गरज आली आहे. माझ्या मराठा समाजातील असंख्य बहिणींनी संगीता वानखडे याला जाहीररित्या उत्तर मागावे. कोणत्या बाया प्रेग्नेंट राहिल्या संगीता वानखडे जाहीर करावा, अन्यथा हिला शेण पोतरून हिची गधाड्यावर वरात काढण्यात येईल. संगीता वानखडे, तू प्रेग्नेंट राहिली का? संगीता वानखड्याला ही गोष्ट माझ्या डोक्यामध्ये इतकी खटकली ना, संगीता वानखडे ही पैसे घेऊन लोकांकडून आपल्याला भाडोत्री बाई बोलत असते आणि काय तर म्हणते जरांगे पाटील यांच्या जे सभेमध्ये स्टार्टिंगला ज्या बाया गेल्या होत्या त्या प्रेग्नेंट राहिल्या. कोणत्या बाया प्रेग्नेंट राहिल्या? त्याच्यात पहिलं नाव संगीता वानखडे प्रेग्नेंट राहिली म्हणूनच ही बोलत असते, अन्यथा सिद्ध करून दाखव ना भाडोत्री, कुत्ताड्यावानी तोंडाचे. आणि म्हणते काय तर जरांगे पाटील यांची बायको, त्यांचा मुलगा, त्यांची जरांगे पाटील विदेशात फिरायला गेले. मला प्रूफ दे संगीता वानखडे, अन्यथा संगीता वानखड्याचं तोंड फोडण्यात येईल. जाहीररित्या सांगतो, आता लाईव्ह येऊन सांगतो, काय करायचं संगीता वानखडे करून घे. आमच्या मायबहिणीवरती किचड उचलते तू भाडोत्री. तुला दर्शक काही म्हणजे एका पैशासाठी तू एका कुटका फेकला म्हणून तू जरांगे पाटील यांना बदनाम करते, त्यांच्या माय माऊलीवर बदनाम करते, 5 कोटी मराठा समाजावर तू चिखलफेक करत आहे. तुला याचं उत्तर द्यावंच लागेल. संगीता वानखडे, तुझे रिपोर्ट द्या आम्हाला. कधी तू प्रेग्नेंट झाली, काय झाली हे सांग आम्हाला. प्रेग्नेंटच्या गोष्टी करत आहे तू, कोणत्या बाया प्रेग्नेंट झाल्या हे मीडियासमोर आण.
असं उठ उठ लाव जीभ टाळूला, असं काही बोलत राहती भाडोत्री बाई. हिला चोप देण्याची गरज आहे भावांनो. आणि हो, माझ्या माय माऊली, हिला उत्तर कमेंट करा आणि हिला चोप जिथं भेटेल तिथं हिला विचारा कोणत्या बाया प्रेग्नेंट झाल्या म्हणून, काऊन नाव खराब करते ही. हिच्यावर जर बोलले की क्राईम ब्रांचच्या धमक्या देते, आम्हीही क्राईम ब्रांचमध्ये जाऊन विचारू आणि तुझ्यावर रिटर्न कंप्लेंट करू आता. भाडोत्री बाई, चल हट संगे.